आज इथे आपण नवीन प्रकारचं वांगं बनवतोय. त्याच्यासाठी बाजारात असे चिकणे वांगे येतात बघा, ते वांगे घ्यायचे आणि असं एकदा कापलं की पुन्हा या साईडने असं कापून घ्यायचं. आपण भरलेल्या वांग्याला करतो ना तसंच यालाही करायचं. तर हे भरलेले वांगे खूप छान लागतात, तर माझ्या मिस्टरांना खूप आवडतात हे. तर म्हटलं तीच रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करावे. तर इथे आपण असेच वांगे हे कापून घेतले, त्यांना स्वच्छ धुवून घ्यायचं. तर वांग्यांमध्ये आपण काय सारण भरणार आहोत, तर इथे लसणाची पात आहे. हा लसूण आहे, ओला येतो बाजारात मस्तपैकी. तर याला पात असते बघा. तर याला आता आपण पुढचं कापून घेऊया आणि ही वरची काढून घ्यायची साल. तर याच्यामुळे वांग्याची चव खूप छान लागते. तर हे कापून आहे ना धुवून आपण वाटण करून घेणार आहोत याचं. आणि याच्यामध्ये आल्याचा तुकडा टाकायचा आहे आणि मिरच्या. तुम्हाला जाड बारीक कमी तिखट हवं असेल तर जाड मिरच्या टाका. आता हे स्वच्छ धुवून घ्यायचं. तर इथे आपली लसणाची पात कापून झालेली आहे आणि इथे आपण मस्तपैकी गावठी कोथिंबीर घेतलेली आहे. तर ती पण आपण वाटणमध्ये टाकणार आहोत. एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे आपण, त्यालाही आपण वाटणमध्ये टाकणार आहोत. आणि 4 मिरच्या घेतलेल्या आहे. आता हे सगळं आपल्याला एकत्र वाटण करून घ्यायचं आहे. तर वाटणमध्ये अर्धा चमचा आपण जिरं टाकले आणि मीठ चवीनुसार. आता हे सगळं वाटण करून घेऊया. तर इथे आपण हळद आणि मीठ वांग्यांमध्ये भरून घेणार आहोत. ते आपलं वाटण तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. वासही खूप छान येतो याचा, मस्तपैकी लसणाची पात आणि हिरवी मिरची, जिरं वगैरे आलं. तर सगळ्यात आधी आपल्याला आता वांगे अशा आतमध्ये हळद आणि मीठ भरून घ्यायचं आहे.
आता हे मी प्रत्येकामध्ये भरून घेते. तर हळद मीठ आपलं भरलं गेलेलं आहे, तर त्याच्यात आता हे वाटण केलेलं आपण टाकून घेऊया. तर ही रेसिपी माझ्या मिस्टरांची आहे. तर त्यांनी सांगितलं की एकदा लसणाची पात आणली त्यांनी मार्केटमधून आणि मला म्हटले हे वांगे आणले, तर लसूण आणि जिरं कोथिंबीर असं वाटण करून टाक याच्यामध्ये आणि असे साधे बनवून दे मला, म्हणजे कूट वगैरे नको घालू किंवा आपण काळ्या मसाल्याचं वाटण करून करतो भरून तसं नको, तर असे बनव. तर मी केले तर त्यांना खूप आवडले ते. तर खूपदा केले मी हे. तर आज तेच म्हटले, मी वांगे कापले सकाळी स्वयंपाक करायच्या वेळेस, लागले स्वयंपाकाला, तर ते म्हटले अगं तू याची रेसिपी केलेली का, व्हिडिओ केलेला आहे का? म्हटलं नाही, हा व्हिडिओ नाही टाकलेला मी अजून. फक्त म्हणे बनव तर खरंच सगळ्यांना आवडतील. तर मला त्यांच्या सांगण्यानुसार आज व्हिडिओ करते. आता हे सगळे वांगे भरून घेते. इथे आपण वांगे अगदी खूप जास्त जास्त सारण भरलेलं आहे, भरून झालेले आहेत सगळे. तर इथे आपण आता कढई ठेवली, त्याच्यात तेल टाकून घेऊयात. जास्त तेलही लागत नाही त्याला, अगदी कमी तेलात होतात ते. 2 चमचे आपण तेल टाकले, तेल तापू द्यायचं. आता त्याच्यात मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडू द्यायची. नंतर जिरं, आता हे त्याच्यात वांगी ठेवून घेऊया. आणि झाकण ठेवून 5 मिनिटानंतर पलट करू. 5 मिनिट नंतर झाकण काढलं आपण आणि आता पलट करून घेऊया. तर आता याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी करून घेतलं आपण, मिक्सरच्याच भांड्यात टाकून घेतलं, ते टाकूया वांगी शिजण्यासाठी. आजूबाजूने सगळीकडून टाकून घ्यायचं आणि झाकण ठेवून पुन्हा होऊ द्यायचं आणि मग पुन्हा परतूया. आता इथे आपण पुन्हा झाकण काढूया. इतकं छान वास येतोय ना. तर ते जे सारण उरलं होतं ना ते पण टाकून दिलं मी आणि एकदा खालीवर पुन्हा हलवून घेतलं आणि थोडंसं पाणी टाकलं होतं, कारण वांगी शिजायला थोडं थोडं पाण्याचा सप्पा टाकावा लागतो.
म्हणजे नरम शिजेपर्यंत थोडं थोडं पाणी टाकत राहायचं त्याला आणि पलट करत राहायचे. आणि एक्स्ट्रा जे वाटण उरलं होतं ते पण टाकून दिलं. अजून थोडं, अजून 5 मिनिट होऊ द्यावं लागतील. पुन्हा आपण झाकण ठेवूया. तर या ठिकाणी आपले मस्तपैकी आता वांगे शिजून तयार झाले. गॅस बंद केला आपण. आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर ही रेसिपी तुम्ही यूट्यूबवर पाहिलीच नसेल आतापर्यंत, पहिल्यांदाच अशी रेसिपी ही. तर नक्की तुम्ही हे ट्राय करून बघा आणि पोळीबरोबर, भाकरीबरोबर कशावरही तुम्ही खाऊ शकता किंवा डाळ भातावर तोंडी लावायला तर खूप चव भन्नाट लागते याची मस्तपैकी. तर माझ्या मैत्रिणींनो, ताईंनो, तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा मस्तपैकी हे खारं वांगं कसं वाटलं. खारं वांगंही बोलता येणार नाही याला, कारण एक नवीन पद्धतीचं वांगं बनवलं आहे आपण. तर जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करून सांगा कशी वाटली रेसिपी. त्यांनी सबस्क्राईब केलं नसेल माझ्या चॅनलला, न्यू भेट दिली असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि शेजारीच बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या येणारी रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भेटू आपण अशाच नवीन चमचमीत रेसिपीमध्ये. Thank you for watching my video.